ब्रँडेड लेबल, आकर्षक पॅकिंग, रॉयल स्टॅग आणि ओसी ब्ल्यूची सील, पण बाटलीत मात्र विष. महाराष्ट्रातील गोंदिया पोलिसांनी शहराच्या मध्यभागी उघडकीस आणलेली ही बनावट दारू बनवणारी फॅक्टरी सर्वांना थक्क करणारी आहे. Operation Nakli Jam अंतर्गत पोलिसांनी अशा फॅक्टरीवर कारवाई केली जिथे ब्रँडच्या नावाखाली विकली जात होती मृत्यूची बाटली. गोंदिया पोलिसांनी केलेला हा खुलासा केवळ केस नाही, तर एक इशारा आहे. नाव ब्रँडचं, पॅकिंग झक्कास, पण आत मात्र शुद्ध विष. आता प्रश्न असा, या घातक व्यापारामागे कोणते मोठे सिंडिकेट कार्य करत आहे? तपास पूर्ण झाल्यानंतर या मृत्यूच्या धंद्याचं संपूर्ण जाळं समोर येईल अशी अपेक्षा आहे. ही घटना बुधवारी एकोणतीस ऑक्टोबर रोजी घडली. गोंदिया शहर पोलिसांच्या डीबी स्क्वॉड टीमला गुप्त माहिती मिळाली की बाजपेयी चौक परिसरात बनावट दारूचा काळा बाजार सुरू आहे. एपीआय वैभव गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचला आणि कुंदन कुटीच्या मागे असलेल्या घरावर छापा मारला. दार उघडताच पोलिसांसमोर पसरलेला स्पिरिटचा वास, मशीनचा आवाज आणि बनावट दारू पॅकिंगचं दृश्य दिसलं. एक युवक पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, मात्र पोलिसांनी त्याला वेढा घालून पकडलं. त्याचं नाव आहे पराग रमन अग्रवाल, वय एकतीस, राहणार गणेशनगर, गोंदिया. चौकशीत त्यानं कबूल केलं की बियर बार आणि परमिट रूममधून कबाडीत गेलेल्या रिकाम्या बाटल्या तो कबाडवाल्याकडून विकत घेत असे. त्या बाटल्यांमध्ये तो स्पिरिट आणि फ्लेवर मिसळून पुन्हा भरायचा. ब्रँडेड प्लास्टिक सील आणि झाकणं लावून मशीनद्वारे पॅकिंग करायचा. ही बनावट दारू तो गोंदिया आणि आसपासच्या भागातील हॉटेल, ढाबे आणि ग्रामीण भागातील दुकानदारामार्फत विकायचा. तपासात उघड झालं की ही सामान्य दारू नसून केमिकल स्पिरिट अधिक Methyl अल्कोहोलचा जीवघेणा मिश्रण होता. तज्ज्ञांच्या मते या मिश्रणाचा एक छोटा पेगही शरीरात विष पसरवू शकतो. याचा थेट परिणाम यकृत, मूत्रपिंड आणि डोळ्यांवर होत असल्यानं ही दारू म्हणजे मृत्यूची हळूहळू येणारी साथ होती. छाप्यात पोलिसांनी काही वस्तू जप्त केल्या, त्या पाहूयात. रॉयल स्टॅगच्या दहा बॉक्समध्ये प्रत्येकी अठ्ठेचाळीस बाटल्या, एकूण चारशे ऐंशी बनावट दारूच्या बाटल्या, किंमत शहाण्णव हजार रुपये. चारशे लिटर घातक स्पिरिटचे दोन निळे ड्रम, किंमत एक पूर्णांक ऐंशी लाख. ओसी ब्ल्यूच्या तीनशे रिकाम्या बाटल्या, हजारो बनावट लेबल, झाकणं आणि cartoon packing, spirit mixing machine, pipe, flavour आणि लिक्विडच्या बाटल्या. पांढऱ्या कलरची ह्युंडाई व्हॅन, क्रमांक सी जी शून्य चार एन के शून्य सातशे पंचेचाळीस, किंमत आठ लाख रुपये. विवो कंपनीचा मोबाईल फोन, किंमत वीस हजार रुपये. या एकूण जप्तीची किंमत अकरा लाख पाच हजार रुपये असून पोलिसांनी ही मौत की फॅक्टरी सील केली आहे. आरोग्याचा सौदागर आता पोलिसांनी गजाआड केला आहे, तर पोलीस शोधत आहेत नेटवर्कचा सूत्रधार.
आरोपीने आर्थिक फायद्यासाठी आरोग्याला घातक रसायनांचा वापर करून बनावट दारू तयार केली होती. पोलिसांनी पंचांच्या समक्ष साक्षीदारांच्या उपस्थितीत सर्व जप्ती प्रक्रिया पूर्ण केली. आता चौकशीत पोलीस जाणून घेत आहेत की किती बनावट दारू बाजारात आधीच विकली गेली आहे, कोणते विक्रेते या रॅकेटमध्ये सहभागी आहेत, हे नेटवर्क गोंदियाच्या बाहेरही विस्तारलं आहे का? स्त्रोतांच्या माहितीनुसार या काळ्या धंद्यातील काही जुन्या खेळाडू पोलिसांच्या रडारवर आहेत. या प्रकरणात सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गेडाम यांच्या फिर्यादीवरून पराग रमन अग्रवाल, वयवर्षे एकतीस, राहणार गणेशनगर, स्वागत लॉनजवळ, गोंदिया याच्या विरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक आठशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक पंचवीस हा नोंदवला गेला आहे. त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम पासष्ट अ ब क ड ई, त्र्याऐंशी, एकशे आठ तसेच भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. या ऑपरेशन नकली जामच्या हिरोंनी शहराला विषापासून वाचवलं. या संपूर्ण कारवाईचं नेतृत्व केलं आहे पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बाणकर, शहर ठाण्याचे निरीक्षक किशोर पर्वते. त्यांच्या या पथकानं ही धाडसी मोहीम राबवून शहराला मोठ्या संकटातून वाचवलं. पोलीस आता या नेटवर्कच्या मूळ सूत्रधारांचा शोध घेत असून या विष व्यवसायाचा शेवट करण्यासाठी तपास वेगात सुरू आहे.